हरिओम. प्रार्थनेने केंद्राची सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फळदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. हरि ओम. मज माझी पाहता मी पण हारपले, ठकलेची ठकले सये मन माझे. आत विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, मीची विठ्ठलू मज भासत असे. मी पण माझे नुरेची काही दुजे, ऐसे नाही केले निवृत्ती राजे, म्हणे ज्ञानदेव. ज्ञानदेव महाराजांचा अभंग. आणि ते सांगतायत की ऐसे नाहीसे म्हणजे केलं निवृत्ती राजे, सद्गुरूंच्या कृपेमुळे मी पण माझं नुरेची काही दुजे, वेगळे पण काही राहिलं नाही सद्गुरूंच्या कृपेमुळे. त्यांनी सांगितलेली साधना. आता ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत सगळं वेगळं आहे अगदी, पण तरीही इथे ते सांगतायत की सद्गुरूंच्या कृपेमुळे साधकाला साधन काय करायचं हे समजलं आणि काय परिणाम झाला तो मधल्या ह्याच्यात आहे की आतही विठ्ठल आहे म्हणजे तेच चैतन्य, बाहेरही तेच आहे आणि मी पण तेच आहे, हे मला अनुभवास आलं. पण काय केलं त्यासाठी? मज माझी पाहता मी पण हरपले, ठकलेची ठकले सय मन माझे, सगळं माझं मन माझ्यापासूनच चोरलं पूर्णपणे. आणि काय करायला गेलो होतो, मीच मला पाहायला गेलो होतो आणि त्यावेळेला माझं मी पण हरपलं. आजचा मेन फोकस हा मी पण किंवा मीपणा यावर आहे. अगदी सगळ्या संतांनी हे कायम सांगितलं आहे. स्वामी स्वरूपानंदांच्या याच्यात सुद्धा की मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता.
कुठल्याही ह्याच्यात तसंच की पाहायला गेलो देव पाहावया गेलो देवाची होऊन ठेलो, तुकाराम महाराजांनी. सगळ्या ह्याच्यात की माझं वेगळेपण गेलं आणि तेच मी आहे हे मला समजलं. पण लहानपणापासनं आपण एक्झॅक्टली उलटी गोष्ट केलेली असते. काय कल्टिवेट केलेलं असतं तो माझा मीपणा, जी पर्सनॅलिटी आहे तीच आपण कल्टिवेट करत गेलेलो असतो. आणि मी, माझं, मला अगदी लहान लहान असल्यापासनं छोटंसं मूल खेळत असतं आणि ते त्याचं त्याचं मजेत खेळत असतं आणि त्या ह्याच्यात मोठं कोणतरी येऊन त्याला एक खेळणं देतं. खेळणं दिल्यानंतर अशी इच्छा असते की मी दिलेलं खेळणं त्यांनी खेळावं. त्यांनी जर भाव दिला नाही तर पचकावतो. पण मग हे मी घेऊ, मी घेऊ की मग ते नाही घेऊ नये म्हणून ते स्वतःकडे घेतं. हां, मोठ्या माणसाला तेच हवं असतं. एकदम लहान असतं तेव्हा ते घेऊन जा म्हटलं की परत पचकावतो. पण इथे ते नाही, माझं, त्यांनी ते माझं असं करावं असंच या मोठ्याला ही वाटत असतं. आणि अगदी लहान ह्याच्यापासनं नाही तू ह्याला माझं कर, त्याला मी असं हे कल्टिवेट करायला आपण सुरुवात करतो छोटं छोटं. आणि ते गरज पण असते नॉर्मल आयुष्य जगताना. थोडं मोठं झाल्यानंतर कौतुक करतो आपण त्याच्या पर्सनॅलिटीचं. स्वामी म्हणायचं की साधं कटिंग केली तरी एकदम छान दिसतं आणि मग तो अगदी की मी आज काहीतरी भारी आहे असं वागायला लागतो. त्याच्या पर्सनॅलिटीचं कौतुक केलं जातं. मग मोठं झाल्यानंतर त्याला अजून मोठेपणा दिला जातो. मग वेगवेगळी टायटल्स लावतात. स्वामी त्याला दरवेळेला सांगायचं की ते ह भ प, मग किंवा अजून काय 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 इतकी मोठी मोठी नावं असतात. आणि मग ते टायटल हे मला लागतं, तो मान मला लागतो आणि मला त्याशिवाय त्याच्यापासून सेपरेशनच होऊ शकत नाही माझं. त्याच पर्सनॅलिटीला मी अजून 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 मीच येते हेच असं कल्टिवेट करत जातो. आणि असा मी जो काय छान पद्धतीने कल्टिवेट झालाय, अजून एका दुसऱ्या साईडला सुद्धा आहे. दरवेळेला सगळं छान करून कल्टिवेट केलंय असं नाही. एक फार बिचारा आहे तो, ते हो मग मी बिचारा आहे खूप, मग लोकांनी माझ्याकडे मी बिचारा म्हणून लक्ष द्यावं. ते ना नेहमी फार अनफॉर्च्युनेट आहेत, मग अनफॉर्च्युनेट म्हणून माझ्याकडे लक्ष द्यावं, असं करून काही करून त्या मीला मी एक प्रकारे कल्टिवेट केलेलं असतं. आणि असा मी जेव्हा ध्यानाला बसतो त्यावेळेला माझ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या कल्पना असतात. देवाने मला या सगळ्या प्रॉब्लेम्समधनं सोडवावं असं अगदी नैसर्गिक आपल्याला वाटत असतं. पीस ऑफ माइंड मला मिळावं किंवा नवीन नवीन असताना तर खूप उत्साहात सुरुवात केली असेल, सॉलिड पॉवर याव्यात असं वाटत असतं. मुंज केली त्यावेळेला, मुंजीच्या वेळेला ते गुरुजी सांगत होते की हे तू जर इतके इतके वेळा म्हटलास तर तुझ्यात इतक्या पॉवर येते की कोणालाही तू भस्म करू शकशील. तर तेच अट्रॅक्शन होतं, ब्रह्मगाठ आणि भस्म. कसं कोणाला, स्वामी नेहमी सांगायचे की असं जर पाखरं वगैरे भस्म होत असती तर आमच्याकडे एक लिस्ट होती कोणाकोणाला भस्म करायचं. रिद्धी सिद्धी असं ऐकलेलं असतं, उभ्या दासी सदा सादर सेवेसी. तर असं काहीतरी अल्टिमेट मला मिळेल की ज्यांनी मला सगळ्या इच्छा माझ्या पुरतील, सगळीकडं माझं एकदम भरभराट होईल, नाव लौकिक छान मिळेल, शेवटी तेच मोठेपणा मिळेल आणि माझा जो मी आहे त्याला खूप इम्पॉर्टन्स मिळेल. अशा सगळ्या या अनेक कल्पनांनी घेऊन मी जसा आहे बनलेलो छान व्हेरिएशन सकट तो ध्यानाला बसतो आणि काही दिवसात मला समजायला लागतं की जे काही मी इमॅजिन केलंय ते आणि जे इथे ध्यानात चाललंय त्याचं काही मेलच हे नाही, त्याच्यात मॅच होत नाही. कोणीतरी सांगतं दीर्घकाल नैरंतर, खूप काळ तू केलंस की तुला मिळेल. आणि काही काही वेळेला म्हणतं नाही, तू जर नीट केलंस तर पटकन. आणि दोन्हीची उदाहरणं समोर असतात. जसं की निसर्गदत्त महाराजांचं स्टार्ट टू फिनिश 1.25 वर्षात जे सद्गुरूंनी सांगितलं एक्झॅक्टली तेच केलं, फक्त मीची जाणीव पकड, आणि त्यांनी पूर्ण वेळ तेवढंच केलं. आश्चर्यच आहे. तसं असे काही उदाहरणं किंवा ज्ञानेश्वर महाराजांसारखे आधीपासूनच असतील, पण इथे साधकासारखं की दीर्घकाल नैरंतर्य आणि मग खूप वेळ हे करायला लागेल आणि मग तुला त्याचं, स्वामी नेहमी त्या विमा कंपन्यांचं सांगायचं की तुला त्याचा मोबदला कधी मिळेल, तू गेल्यानंतर तुझ्या सगळ्यांना त्याचा मोबदला मिळेल, जिंदगी के बाद भी असं. तर इथेही मात्र एक प्रकारे तसंच आहे की तुला मरावं लागेल, पण व्यक्तिमत्वाच्या ह्यानी मरावं लागेल, तर तुला ती अल्टिमेट जी गोष्ट तू सुरुवातीला इमॅजिन करतो आहेस, जी मिळायची आहे, ती त्यावेळेला मिळेल जेव्हा तुझं जे आत्ताचं व्यक्तिमत्व आहे ते पूर्णपणे मरून जाईल. आणि त्याची मला भीती वाटते. पण सगळं काही जशा या वेगवेगळ्या रिद्धी सिद्धी किंवा हे कल्पना असतात, तसं मी मरून जाणं म्हणजे काय, ही पण माझी एक इमॅजिनेशनच असतं की हां काहीतरी होत असेल, मी नाही म्हणजे.
पण असं हे करत करत ध्यानाला सुरुवात करतो. आणि हा मीपणा माझ्या ध्यानाला कसा बरं अफेक्ट करतो, तर प्रत्येक स्टेजला हा अफेक्ट करतो. का? कारण त्याच्याबरोबर एक असतं संगती जाड्य, मीपणा आणि जाड्य. जाड्य म्हणजे माझ्यात काही बदल होऊ नये. न्यूटनचा लॉ आहे तो की कुठली तुम्ही जी तुमची गती आहे किंवा जी स्थिती आहे तीच राहावी आणि त्यात बदल होऊ नये. The tendency of a body to continue in its state of motion or rest is called inertia. Inertia म्हणजे जाड्य, ह्यात बदल होऊ नये, आळस कॉमन शब्दामध्ये. आणि तो आणि हा मीपणा की माझं काहीही बदल, सगळं सुख मिळावं पण चेंज होऊ नये, मी जसं आहे ते इंटॅक्ट राहावं, सगळं त्याचं चांगलं आहे तसंच राहावं. आणि त्या ह्याच्याबद्दल प्रत्येक वेळेला मी माझं काही जाईल का म्हणून एक वेगळेपणा राखून ठेवत असतो प्रत्येक वेळेला. गतानुगतिक माझं साधना चालली आहे, मला सांगितलेलं आहे की इथे भ्रूमध्याच्या ठिकाणी लक्ष ठेव आणि त्यानंतर श्वासावरती सोहम कर. खूप वर्ष झाले आम्ही व्यवस्थित सोहम करतोय, पण तू कशासाठी हे सुरू केलंस ते नाही, ते सद्गुरू बघून घेतील, मी आपलं करतोय. का तू समजून का घेत नाही? नको, बरं चाललंय. असं गतानुगतिक चालू असतं. काही काही वेळेला मी समजूनच घेत नाही की एक्झॅक्टली काय प्रोसेस आहे, तसं का व्हायला पाहिजे, कसं शांत होत जाईल तुझं मन, काय केलं की, आणि तुला कसा एक्झॅक्टली वेध घ्यायचा आहे. नको, जे आहे ते चांगलं चाललंय, देव बघून घेईल, मी करतोय जे आहे ते. हा इनर्शिया किंवा जाड्य त्याचाच भाग आहे. नको, जे आहे ते बरं चाललंय माझं. किंवा खूप पुस्तकं वाचून झालेली असतात, सगळं समजलंय, आता काय समजलंय, मी तेच आहे तत्व <laughs> मला कळलेलं आहे. त्यामुळे एक ॲक्च्युअल एक्सपिरियन्स पुस्तकामध्ये पण तेच दिलेलं असतं, तू ते एक्सपिरियन्स कर, पण ते नको असतं मला, नको त्यासाठी माझ्यात काहीतरी बदल करायला. असं करून काही करून मी आळस तरी करतो किंवा माझं जे आहे ते राखायला बघत असतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एकची मी पण नागविले घर, नाहीतरी संसार ब्रह्मरूप. ते एक त्यागिता काय आहे वाणी, कैवल्याचा धनी तोची होय. तू एक ते फक्त जर मी पण सोडलंस तर जी कैवल्य किंवा ब्रह्मस्थिती, ज्ञान ते तुला प्राप्त होईल. पण हा तुझा तुला मीपणा सोडायला लागेल, जो तू सारखा कल्टिवेट केलेला आहेस प्रत्येक क्षणात छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये. ध्यानामध्ये सुद्धा माझं जे चाललं आहे ते चालू दे असं कित्येक वेळेला मला वाटतं, आळस येतो, बास करावं वाटतं का, काय तितकं ठीक आहे, काहीतरी एकदम आज मी गेलोच तर माझा मीपणा <laughs> गेला तर व्यक्तिमत्वाचा जातच नाही, पण भीती असते सारखी, म्हणून मी त्याचा कंटाळा करत असतो. आणि मग काय बरं करता येईल, रोज थोडा मीपणा माझा मी मारू दिला तर करतच असतो. ज्या वेळेला ध्यानाच्या प्रक्रियेमध्ये मी बरोबर करत असतो त्यावेळेला एक्झॅक्टली हेच होत असतं की ओके, थोडं जे माझं माझं मी म्हणतोय ते मला बाजूला ठेवता येईल का? स्वामी म्हणून नेहमी सांगायचं की तू बाकी काही नाही तरी एक नमस्कार कर आणि म्हण मी कोणी नाही, माझं काही नाही, मला काही नको. म्हण तू. भीती वाटेल की मला काही नको असं खरंच देवाने ऐकलं तर, एवढी लिस्ट आहे आमची. म्हण तू एक मिनिटासाठी म्हण, मी कोणी नाही, माझं काही नाही, मला काही नको. आणि त्याचंच दुसरा भाग आहे की देवा सगळीकडे तूच आहेस, सगळं काही तुझंच आहे आणि तुझी इच्छा ती माझी इच्छा. असं एकदा तरी म्हण एक क्षणासाठी. ही बेसिक स्टेट की मी कोणी नाही. आणि मग थोडं तू आता ध्यानाला बसला आहेस तर खूप विचारांचा काहूर मान, दुर्लक्ष करायला शिक, किंवा धारणेने नाही मी जे ठरवलं तेच मी करेन असं करून जे मन आहे ते पुढे ठकलं पूर्णपणे हा भाग होईल, पण तू थोडी तर प्रॅक्टिस कर मन मारायची, त्याला बाजूला करायची. जे श्रेयस्कर आहे तेच मी धरीन आणि जे प्रेयस्कर आहे ते थोड्या वेळ तरी मी बाजूला ठेवीन. अशी मी जर प्रॅक्टिस छोट्या छोट्या प्रत्येक स्टेपला केली तर माझी ती कपॅसिटी डेव्हलप होत जाईल. अगदी जे एक्सरसाइज करतात, चांगला फिटनेस ठेवायला बघतात, तेही रोज जे आत्ता आहे त्याला फॅट बर्न करतात, मसल्स त्यांचे बर्न करत असतात, त्या ह्याच्यात ते करून थोडा त्रास दिला आहे त्याला की ते डेव्हलप होत असतं. आणि तसं इथे मी कोणी नाही हे म्हटलंय, तसंच आता ध्यानाची प्रक्रिया मी करतो आहे. पाय दुखतायत, खूप दुखतायत, माझी कपॅसिटी रीच झाली आहे, 2 मिनटं अजून बस, 2 मिनटं थोडं सहन कर, होईल का तुझ्याच्यानी?
तेच थोडं सहन केलंस तर कपॅसिटी वाढेल. त्यानंतर आज छान ध्यान झालंय, माझी 45 मिनिट्स 1 तासाची चांगली कपॅसिटी आज चांगलं झालंय, बस अजून थोडं बस. जर पुढे काही नाहीये तर दुसरं काय करणार आहेस, बस. स्वामी म्हणत ती ध्यान विसर्जन झाल्यानंतर सुद्धा थोडा वेळ नुसतं तसंच असावं त्या ह्याच्यामध्ये, काही नाही, नुसतं तसं असल्याने तिथे, कारण ध्यान प्रक्रिया करत असताना मला थोडं प्रोसेस, मी नीट चाललोय ना, अशा ह्याची एक त्याची काळजी किंवा त्याच्याकडे लक्ष असतं. आता झालंय ना तुझं तरी बसून राहा, आहे नुसतं त्यातच राहा, तुला त्यामध्ये सुद्धा नवीन काही मिळेल, नवीन मिळेल म्हणून नाही, उगाच बस ना स्वतःच्याच मजेसाठी. असं करता येईल का? थोडं थोडं मनात नेहमी येणाऱ्या गोष्टी बाजूला केलेल्या आहेत आणि थोडं सहन केलं आहे तिथे, किंवा अगदी सगळं माझं गतानुगतिक होतंय, पुढे जात नाहीये मी, विचार ना कोणाला, घाबरलोस कशाला? कोणी ज्याला माहिती आहे ते त्यांना विचारून घे, डिफिकल्टी विचार, सॉल्व कर आणि ॲक्च्युली ती कर, तुला येईल, समजून घे नीट प्रोसेस, तू कुठे आहेस लक्षात घे, तुझं नेक्स्ट स्टेप काय लक्षात घे आणि ते कर ना. असं करत करत मी थोडं माझी पर्सनॅलिटीला बाजूला ठेवून, जे आहे त्याला थोडं बाजूला ठेवून त्याला नीट डेव्हलप करायला बघत असतो पुढे जायला. आणि हे करता करता बरोबर मी जी प्रक्रिया आहे हजारो वर्ष त्या मार्गाने सक्सेसफुली गेले आहेत संत, तर आता एकदा समजून घेतल्यानंतर हे असं का आहे, मी बरोबर तीच प्रक्रिया करायला बघणे मॅक्झिमम करता करता स्व ओम सोहम जो काही मंत्र आहे ते घेता घेता वृत्ती माझ्या शांत होतात हे लक्षात येईल. हळूहळू एखाद दुसरा मिनटं का होईना की शून्य, काहीही नाही आहे वृत्ती, असं मला अनुभवायला येईल आणि मला बरं वाटायला की हो हे छान वाटतंय. आपली व्यक्तिमत्वाचा मी थोड्या वेळ बंद झाला की आपल्याला बरं वाटतं. जसं जसं मी शुद्ध मीच्या जवळजवळ जायला लागेल तसं मला, आणि मला म्हणजे कोणाला, व्यक्तिमत्वाच्या मीलाच बरं वाटत असतं. व्यक्तिमत्वाचाच मी ध्यान करतो आहे. ध्यान धरते ते कोण, ध्यानी आठवते ते कोण, दोहोंमध्ये अनन्य लक्षण असले पाहिजे. मग म्हटले तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. ध्यान धरते ते कोण? पर्सनॅलिटी सेल्फ, व्यक्तिमत्वाचा मी. आणि ध्यानी आठवते ते कोण? मी.
जी व्यक्तिमत्व नाहीये असं मला म्हणण्याची सुद्धा ताकद यायला लागते की हां, हे जे मी धरून बसलोय ते नाहीये व्यक्तिमत्वाचा मी, म्हणजे खरा मी नाहीये असं म्हणायला सुद्धा बराच वेळ मी शांतपणे साधना करत करत जाऊन ती ताकद निर्माण होते की हो, हे मी विचाराने तरी ॲक्सेप्ट करायला पाहिजे की हो असं आहे. मागं आपण बघितलं तर तसं की खूप काळ मला स्वतःला पोहताना पाहायचं असतं, पण मी उडीच टाकायला तयार नसतो. आणि आता किती हे करत करत इथे मला कपॅसिटी की नाही एकदा उडी घेऊ, it's okay, थोड्या वेळासाठी हा पर्सनॅलिटीवाला सेल्फ जो आहे तो मी नाही असं मी म्हणेन आणि शुद्ध मीचा वेध घेईन, तो मी आहे आणि हा मी खरा मी नाही असं ज्या मीला मी इतके वर्ष कल्टिवेट केलेलं आहे म्हणेन, नुसतं म्हणेन नाही, तिथे ॲक्च्युली होत असतं तसं की मी शुद्ध मी त्याच्या अस्तित्वाचं जे मला मी म्हटल्यानंतर समजत असतं त्यालाच जे मला माहीत आहे तिथनंच सुरू करतो. तोच ओम आहे, तोच सोहम आहे, तोच स्व आहे, तिथनं मी सुरुवात करतो आणि त्यालाच अजून अजून जास्त त्याच्याच वर लक्ष ठेवून ते काय आहे हे मला जास्त नीट समजत जातं. ते सतत आहे स्फुरण माझ्या असलेपणाचं, पण आता ह्या व्यक्तिमत्वाच्या मी मध्ये जे स्मृतीमध्ये इतकं काय काय भरलेलं होतं, जे सारखं मनाच्या पटलावर येत होतं, ते शांत झाल्यामुळे आता मी जो आहेच त्याच्याकडे माझ्या बुद्धीला लक्ष देता येत आहे. मी तोच ओम आहे, तोच सोहम आहे, तोच स्व आहे. काही नाव घेतलं नाही मंत्राचं तरी अर्थ जो आपण म्हणतो दरवेळेला की स्व किंवा त्या मंत्राच्या अर्थाचा वेध घे, तो हाच आहे. वेध घे म्हणजे काय? मी हे मला जे समजतंय आता काहीतरी कल्पना केलेल्या गोष्टीचा वेध घ्यायचा नाहीये. जे मला आत्ता माहिती आहे तोच तो मी असं जे स्फुरण असतं त्यालाच पकडायचंय, त्यालाच नाव दिलंय ओम, स्व, सेल्फ, काही जो मंत्र असेल तो. आणि त्याच्यावरच लक्ष ठेवण्यासाठी मधनं मधनं लागेल तसं मी ओम म्हणतो आणि त्याच्याचकडे लक्ष केंद्रित करतो, तेच सेन्स करायला बघतो की मी, आणि ते करता करता ते मी काय आहे हे मला अधिक अधिक स्पष्ट कळू लागतं. कारण लक्ष आता माझं त्याच मीकडे आहे, इतर विचारांकडे माझं लक्ष नाही आहे. त्यामुळे माझ्या बुद्धीची कपॅसिटी ही इतर गोष्टी हाकलण्यात किंवा समजण्यात जात नाही आहे. तो मी जसा जसा काही आहे, जो आहे त्यालाच नीट समजण्यामध्ये जाते आहे.
आणि हे करता करता जेव्हा मला विचार येतात मनामध्ये, त्यावेळेला हे मी समजलेलं आधी समजून घेतलंय की विचार कुठलाही असला, अगदी जाणीवेचा सुद्धा विचार असला तरी तो विचारच म्हणायचा का? कारण प्रत्येक गोष्ट ही माझ्या स्मृतीमध्ये आहे. स्मृतीमध्ये आहे म्हणजे मला ती ऑलरेडी समजलेली आहे आणि तो व्यक्तिमत्वाचा भाग आहे. जोपर्यंत हे माझं आहे ते मी नाही आहे. इदम इदम त्याची वाळीले जे म्हटलंय, मी सोडून सगळं सोडून दे, कुठलाही थॉट मी आहे का? नो, ते तुझ्या आधीच मेमरीमध्ये आहे आणि त्यामुळे ते नवीन काही नाही आहे, ते तुझ्या अस्तित्वाचं ज्ञान नाही आहे, ते तुला आधीच माहिती असलेली गोष्ट आहे. मंत्र आहे, थॉट आहे कुठलाही. आणि असं करता करता पुन्हा काय करू मी? पुन्हा सेन्स कर. जर मी जे समजतंय तुला त्यालाच पुन्हा सेन्स कर. इथे पुढे स्वामींनी ह्या मीपणाची खूप सुंदर एक डेफिनेशन सांगितली की प्रत्येक गोष्टीला मी एखादी वेगळी वस्तू, ऑब्जेक्ट असं करायला बघत असतो प्रत्येक वेळा. हा देव ऑब्जेक्ट, तो म्हणजे मी. हा आत्मा असा असावा समोर की तो म्हणजे मी. माझ्या अस्तित्वाची जाणीव, हां मला बरोबर समजू लागली ती माझ्या अस्तित्वाची जाणीव. आणि हा जो सारखा माझ्या व्यक्तिमत्वाचा जो keeping oneself separate from the principle, सारखं माझं वेगळेपणा मी राखून ठेवण्याची जी माझी टेंडन्सी आहे ती खूप आधीपासनं सगळ्या एक्झाम्पल्समध्ये ते की माझं आहे ते असू दे, ती ही टेंडन्सी की मी आत्मा बघीन, मी जाणीव बघीन, मी जाणीव सेन्स करीन, मला जाणीव सेन्स करता आली, समजली, अनुभवली, ही जी टेंडन्सी आहे to keep yourself constantly separate आणि त्याचा अनुभव घेणे, ह्याला मी पण असं म्हटलंय. आणि हे जे मी पण मी कसं बरं दूर करू शकेन, तर त्यासाठी प्रयत्न एवढाच आहे की तुझी जी मी असं समजतंय ती जाणीव आहे त्यातच राहा, ती अजून अजून तुझ्या चित्त व्यापेल आणि त्यावेळेला तुझं सेपरेशन असूच शकणार नाही, अशी आपोआप स्टेट निर्माण होईल की तीच जाणीव माझ्या असलेपणाची आणि मला वेगळं सेपरेटली समजतंय असं थोड्या वेळ जे कौतुक होतं, सगळ्या आधीच्या स्टेजेसला सुद्धा मला कौतुक असतं, तसं जाणीव समजतेय, जाणीव समजतेय, मी आहे, हे जे मला सेपरेटली कौतुक वाटत असतं तेही नाही. आता बास असं बुद्धीच वेळ, हां आहे त्यातच राहू.
तेव्हा जाणीव पूर्ण चित्त माझं व्यापते आणि मी तसंच होल्ड करायचं प्रॅक्टिस करायची त्याची. ते करताना मी पण माझे नुरेची काही दुजे हे होऊ लागतं. असं ज्ञानेश्वर महाराजांचा हा सगळा अभंग आहे की ज्यामध्ये सद्गुरूंच्या कृपेने सगळा मार्ग समजलेला आहे मला, आणि ते करताना मी पण जे आहे माझं वेगळेपण ते कसं जाऊ शकेल. जे तुला माहिती आहे मी त्यालाच धर, तुझ्या सोयीसाठी तू नाममंत्र एक घे, भ्रूमध्याच्या ठिकाणी लक्ष केंद्रित कर, कारण तिथेच तुला ती समज निर्माण होणार आहे, अनुभव तिथंच येईल. आणि नंतर मी हे जे समजू लागल्यानंतर प्रयत्नपूर्वक हळूहळू ते होल्ड करून ठेव आणि नंतर त्याची पाहण्याची वृत्ती हळूहळू जाईल, हे सुद्धा थोडा प्रयत्नच करायला लागेल आणि मग नंतर नुसतं असायचं त्यामध्ये. हरिओम. 3 वेळा दीर्घ ओंकार म्हणू.